नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, उद्या एक फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी माघी गणेश जयंती किंवा गणपती बाप्पाचा जन्मोत्सव किंवा वाढदिवस म्हटलं तरी चालेल. तर आहे बघा, आपला शनिवारी आहे एक फेब्रुवारीला. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर कशी पूजा करायची, आपण गणेश जयंती कशी साजरी करायची, पूर्ण दिवस आपण काय करायचं आहे, तर ह्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ प्लीज संपूर्ण बघा. तर गणपती बाप्पा बघा आपले बुद्धीचे देवता आणि लहान मुलांचे आणि सगळ्यांच्या आवडीचे गणपती बाप्पा आहेत. आणि प्रथम आपण गणपती बाप्पाचे पूजन करत असतो बा. कोणत्याही कार्यक्रमामध्ये, कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पांना प्रथम स्थान आहे. तर गणपती बाप्पांची आपण पहिली पूजा करत असतो. तर गणपती बाप्पा हे खरंच बुद्धीचे देवता, सगळ्या भाषा अवगत असणारे एक देवता आहे, म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो. तर आपण या दिवशी काय करायचं आहे, प्रथम सकाळपासून आपण म्हणजे प्रथम गणपती बाप्पांची आपण पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण तुम्ही आवर्जून कोणत्याही गोष्टीने का आपण जेव्हा पौर्णिमा असो, कोणताही शुभ दिवस असला की आपल्याला माहिती आपण रांगोळी वगैरे काढतो. तुम्ही दारापुढे रांगोळी काढा, त्याच्यानंतर तुम्ही छान असं आंब्याचं तोरण वगैरे दरवाजाला लावा, उंबरड्याचं ल पूजन करावं, हळदीचं लेपन वगैरे करून घ्या. त्याच्यानंतर आपण आज गणपती बाप्पाचा आवर्जून अभिषेक करणार आहोत. तर आपण अभिषेक कशानं करायचा आहे, तर तुम्ही आवर्जून आज पंचामृताने, तुम्हाला जमल तसं मिळालं तर पंचामृत तुम्ही आवर्जून, आणि तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, आणि ज्यांच्याकडं नसेल त्यांनी आवर्जून या दिवशी गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणा. बघा, कोणताही शुभ दिवस म्हणजे गणपती बाप्पाचा गणे गणेश उत्सव किंवा आपण म्हणतो गणेश जयंती आहे, तर या दिवशी तुम्ही मूर्ती घरी आणली तर तेही आपल्याला शुभ दिवसच आहे. तर या दिवशी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मूर्तीही आणू शकता. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, तर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तर तांब्याच्या ताटामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा, त्याच्यावरती तुम्ही ओम गण गणपतये नमः असं एकवीस वेळा, अकरा वेळा तुम्हाला जमल या अशा संख्येने तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जमलं तर एकवीस वेळा करून घ्या, अकरा वेळा करून घ्या. आणि अभिषेक करताना प्रत्येकने अभिषेक करताना तुम्ही एकवीस वेळा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं नामजप करत करत तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना व कापसाचे वस्त्र वाचतात ते वस्त्र तुम्ही घालायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही सेंदूर लावायचं आहे. गणपती बाप्पांना आवडीची जास्वंदीची फुलं असतात तेही तुम्ही या दिवशी अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर ना दुर्वा, एकवीस दुर्वाची जुडी, तुम्हाला जमलं तर जास्त एकावन्नही तुम्ही घालू शकता, पण तुमच्याकडे जर एकवीस मिळाल्या तर एकवीसही तुम्ही व्हा. त्याच्यानंतर जास्वंदीचं फूल आवडीचं लाल कलरचं गणपती बाप्पांना आवडतं ते फूल तुम्ही आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आवडीचा प्रसाद म्हणजे मोतीचूर लड्डू खूप आवडतात, तर तुम्ही लाडूचाही प्रसाद दाखवला तरी चालेल. तुम्ही स्वीटमधून नाही का घेऊन यावं.
तुम्ही लाडूचा प्रसाद किंवा मोदकाचे किंवा गूळ खोबरं हा आवडीचा नाही का गणपती बाप्पांना जे आवडतं ह्या गोष्टी आपण आज करायच्या आहेत. तर या याचा प्रसादही तुम्ही दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपण एकवीस अक्षदा गणपती बाप्पांना कशा अर्पण करायच्या, तर बघा एकवीस अक्षदा आपण हातामध्ये घ्यायच्या आहेत, पण त्याही न तुटलेल्या तुम्ही बघा तांदळामधून तुम्ही एकवीस अक्षदा न तुटलेल्या अशा शोधून वगैरे घ्या व त्याच्यामधून थोडं कुंकू टाका, थोडा वल्ला हात करून त्या वल्ल्या करून घ्या अक्षदा आणि एक एक अक्षदा गणपती बाप्पांच्या चरणाशी व्हायच्या आहे. तो ओम गण गणपते नमः म्हणून तुम्ही एक अक्षदा व्हायची, त्याच्यानंतर दुसरी अक्षदा तशीच आपण ओम गण गणपते नमः आणि त्या अक्षदा चरणाशी व्हायची. अशी तुम्ही एकवीस अक्षदांचा उपाय नक्की करून बघा. तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना जर तुमच्या मनातली इच्छा बोलून जर तुम्ही एकवीस अक्षदा अर्पण केल्या तर तुमच्या मनातली इच्छा नक्की पूर्ण होतील. तर तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून करा. त्याच्यानंतर बघा ह्या अक्षदा आपण अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाची जर तुम्ही देवाऱ्यामध्येच पूजा केली असेल तरीही चालते, किंवा तुम्ही सेपरेट चौरंग मांडून त्याच्यावरती जर पूजा मांडणी केली असेल तर त्याच्यानंतर ना तुम्ही जे एकवीस अक्षदा त्या चरणाशी वाहिलेल्या आहेत त्या अक्षदा तुम्ही गणपती बाप्पाच्या चरणाशी काढून तुम्ही लाल वस्त्रामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये ठेवून म्हणजे बांधून त्या तुम्ही आपल्या देवाऱ्याच्या नाही का आपण पूजेचं साहित्य वगैरे देवाऱ्याचा ड्रॉवर असतो त्याच्यामध्येही ठेवलं तरी चालेल व तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होते पुढल्या वर्षापर्यंत तुम्ही ह्या अक्षदा देवाऱ्यामध्ये ठेवल्या तरी चालतील. तर हे आपण असा छोटासा उपाय करायचा आहे आणि या पूर्ण दिवस आपण गणपती बाप्पाचं नामजप करायचं आहे. म्हणजे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या दिवशी आपण आवर्जून नाही का <clears throat> मुलांनाही मुलांकडूनही तुम्ही पूजा करून घेऊ शकता, कारण बुद्धीची देवता असल्यामुळे गणपती बाप्पा आपल्याला आपल्या मुलांनाही नाही का प्रसन्न होतात. तर मुलांकडूनही तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही अथर्व शीर्ष एकदा तरी का होईना तुम्ही या दिवशी अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. आणि तुम्हाला ह्या सगळ्या स्वामींचं आपल्या नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला या गोष्टी आहेत, अथर्व शीर्ष आहेत, सगळ्या पूजाविधी मंत्रस्तोत्र सगळे आपले त्या पुस्तकामध्ये आहे. तर तुम्ही ह्याही करायचं आहे. आणि तुम्हाला जमलं तर तुम्ही या दिवशी आवर्जून लाल वस्त्र घाला. तुम्हालाही जमलं तर लाल साडी घाला ताईंनी, ताई लोकांनी सगळ्यांनी, कारण मुलांनाही तुम्ही लाल कलरचे शर्ट वगैरे असतील तर मुलींनाही लाल कलरचे फ्रॉक वगैरे असतील तर तुम्ही आवर्जून या दिवशी लाल कलरचे कपडे घालायचे आहेत. आणि तुमच्या शेजारी वगैरे जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथंही तुम्ही जा. बघा प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये गणेश जयंती भरपूर म्हणजे छान असे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. प्रत्येक गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गणेश जयंती छान अशी साजरी केली जाते. तर तिथंही तुम्ही जाऊन पूजा वगैरे करू शकता किंवा तिथं जाऊनही तुम्ही जरा वेळ बसून नाही का गणपती बाप्पाचं नामस्मरण करू शकता. तर आवर्जून ह्या गोष्टी करा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.